P P G mangoes, Wada Sadewadi, Haliye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच, का तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळं सुद्धा. म्हणून पीपीजी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
मालवण तालुक्यातील हडी ग्रामपंचायतीच्या मालकीची उत्पादनाची आंबा कलमे तोडल्याप्रकरणी संबंधित दोषींवर कारवाई होत नसल्याने हडी गावचे ग्रामस्थ मयूर करंगुटकर यांनी सुरू केलेले आमरण उपोषण अखेर चौथ्या दिवशी स्थगित केले. गटविकास अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याचे तसेच महसूल विभागाकडून पंचनामा करून पुढील कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्यानंतर करंगुटकर यांनी उपोषण स्थगित केले आहे. मयूर करंगुटकर यांचे हडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर शासन व पोलीस प्रशासनाच्या विरोधात गेले चार दिवस आमरण उपोषण सुरू होते. आंबा कलमे तोडल्याप्रकरणी कारवाई न झाल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलले होते. गुरुवारी उपोषणाच्या चौथ्या दिवशी गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांनी दुसऱ्यांदा उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी या प्रकरणी संबंधितांवर चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. तसेच महसूल विभागाकडून पंचनामा करून पुढील कार्यवाही करण्याचे सांगितले. या आश्वासनानंतर करंगुटकर यांनी आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून गटविकास अधिकारी चव्हाण यांच्या हस्ते उपोषण स्थगित केले. वनविभाग कुडाळ यांनीही कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. या उपोषणास भंडारी समाज सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी, मालवण भंडारी समाज कार्यकारिणी यांनीही प्रत्यक्ष भेट दिली. कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठे सहकार्य केले. उपोषण तात्पुरते स्थगित करताना मयूर करंगुटकर यांनी या सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी हडीगावचे ग्रामस्थ संतोष अमरे, महेश सुर्वे, रवींद्र सुर्वे, महादेव सुर्वे, रत्नदीप कदम, गौतम कदम, प्रशांत मयेकर, चंद्रकांत पाटकर, दिलीप हडकर, प्रसाद हडकर, ओमकार सुभेदार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या व्यतिरिक्त ग्रामपंचायत हडीचे कर्मचारी, आरोग्य विभाग कर्मचारी आणि पोलीस ठाण्याचे कर्मचारी देखील उपस्थित होते. पाहुयात काय आहेत मयूर करंगुटकर यांच्या प्रतिक्रिया. या संदर्भात हडीगावचे सरपंच प्रकाश तोंडवळकर यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय हडी यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसलो. चौथ्या दिवशी ह्या चार दिवसात मालवण गटविकास अधिकारी, पोलीस स्टेशन मालवण आणि फॉरेस्ट विभाग, वन विभाग कुडाळ यांच्याकडून लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात दोन्ही स्वरूपात दोषी त्या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दि कारवाई करण्याचे आश्वासन दिले आणि त्या आश्वासन आणि जे त्या आश्वासनाच्या विश्वासाखातर उपोषण स्थ तात्पुरते स्थगित केले आहे. या माझ्या उपोषणासाठी सर्व गा गावातील ग्रामस्थ यांनी मला म्हणजे मोठं पाठबळ दिलं. त्यांनी प्रत्यक्ष येऊन रोजच्या रोज पाठिंबा दर्शवला. तसेच आमचे कुडाळ मालवणचे माजी आमदार माननीय वैभवजी नाईक यांनीसुद्धा या माझ्या उपोषणात मोठ मोठा पाठिंबा दिला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन भेट देऊन पाठिंबा दिला आणि संबंधित कार्यालयाशी पण संपर्क केला. परंतु आज मी चार दिवस इथे आहे, पण एवढ्या गोष्टीची खंत वाटते की आमच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये नऊ सदस्य आहेत आणि एक ग्र सरपंच आहेत, असे टोटल दहा व्यक्ती आहेत. पण त्यातील त्यातील दोन सदस्य सोडून, मयेकर आणि गावकर सोडून बाकी एकही सदस्य किंवा उपसरपंच किंवा सरपंच त्यांनी इथे येऊन उपोषणकर्त्याची चौकशी केली नाही किंवा तुमची काय मागणी आहे त्याचीसुद्धा थोडी पण चौकशी केली नाही. याची म्हणजे फार म्हणजे मनाला एक व वेदना होण्यासारखं त्यांच्याकडून कृत्य घडत आहे. मग आता असेच जर करत असतील तर तुम्ही सदस्य किंवा सरपंच म्हणून निवडून कशासाठी दिले आहे आम्ही, याच्यावर प्रश्न उपस्थित होतो आहे. त्या त्यामुळे आता पुढची मी माझ्या सहकाऱ्यांशी ठरवून पुढची या प्रकरणाची दिशा ठरवणार आहे. जोपर्यंत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत या लढ्याला मी या प्रकरणाला प्रकरणाशी लढा मी देत राहणार आहे. त्या त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्थेने पण चांगला प्रति प्रतिसाद दिला, त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली आणि ग्रामस्थांनी जो काय पाठिंबा दिला आणि सर्व सहकार्याने पाठिंबा दिला त्यापासून मी त्यांचे मनापासून धन्यवाद आभार मानतो.
मुळात हे उपोषण मी त्यावेळी पण सांगितलेलं की हास्यास्पद उपोषण होतं, त्यांची दिशाहीन असं उपोषण होतं, नक्की त्यांची मागणीच काय समजत नव्हती. एका बाजूने ते म्हणत होते की जा कलम त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कलम होती ती तोडली आणि संकुल पर्यटन संकुल बांधतात. दुसऱ्या बाजूने ते बाजूने ते म्हणतात की ते तात्काळ थांबवावं आणि त्या यादी काळ्या यादीत त्या कॉन्ट्रॅक्टरला टाकावं. ह्या सगळ्या गोष्टी काळ्या यादीत टाकणं वगैरे ह्या आमच्या हातातल्या गोष्टी नाही ना. आम्ही वर्क ऑर्डरच दिली नाही तर आम्ही त्या ठेकेदारावर कारवाई कशी करणार. नंतर दुसरं म्हणणं होतं की ठेकेदार आणि ग्रामपंचायत मिळून त्यांनी ग्रामपंचायत आणि ठेकेदारावर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी उपोषण केलं, म्हणजे प्रशासनाच्या विरोधात केलं. आणि त्यांचं म्हणणं होतं की ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच येऊच शकत नाही तिथे त्यांच्या उपोषणाचा विचारणा करण्यासाठी, कारण त्यांनी मुळात ग्रामपंचायतीलाच आरोपी केले. ग्रामपंचायतीला आरोपी केलं, ठेकेदाराच्या संगमत करून ग्रामपंचायतीने जर झाडं तोडली असेल तर आम्ही समजा मी सरपंच म्हणून त्यांच्याशी बोलायला गेलो असतो किंवा एखादा सदस्य गेला असेल तर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असंही ते सांगू शकले असते ना. त्यामुळे ह्या विषयात आम्ही फक्त प्रशा माझा एक महत्त्वाचं कर्तव्य होतं ते मी प्रत्येक वेळी बजावत होतो. सुरुवातीला त्यांना सांगितलं की कृपा करून आपण उपोषण मागे घ्या, जी काही चौकशी होईल ज्या लेवलला होईल त्या वेळ लेवलला आम्ही सहकार्य करू, कागदपत्र सादर करू. जर दोषी स्वतः जरी आम्ही असलो तरी त्याच्या समोर जायला आम्हाला काही हरकत नाही. वस्तुस्थिती म्हणजे त्या ठिकाणी कलमच नव्हती आणि तोडण्याचा प्रश्न येत नव्हता. याबाबत सुद्धा आम्ही कागद कागदोपत्री पुरावे देऊ शकतो. जे काय आहे, जी काय तोड झालेली आहे, फांदी वगैरे कलमाच्या एक दोन मारलेले आहेत, तोडलेले आहेत, त्या संदर्भात काय असेल तर त्या चौकशीला समोर जाणं, काय दंड करायचा असेल तर ठेकेदाराला करणं किंवा ग्रामपंचायतीला होत असेल तर त्या संदर्भात आम्ही कुठेच मागं नव्हतो. जे काय तुम्ही त्यांचं म्हणणं होतं ते निश्चित मला कळले, आजही कळलेले नाही, निश्चित उद्देशच समजलेला नाही. त्यामुळे काम थांबवणं हा जर उद्देश असेल तर कामामध्ये काही त्रुटी असते तर आम्ही निश्चितपणे थांबवू शकलो असतो, परंतु तो ते काम था सुरू केलं आम्ही नाही, ते कारण नसताना थांबवण्याचा आम्हाला अधिकारच नाही. आणि प्रशासन प्रशासन म्हटलं तर प्रशासनाने खूप तसं म्हटलं तर बी डी ओ साहेब पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी काही ते आले आणि त्यांनी सांगितलं, पत्र दिलं की पंधरा दिवसात आम्ही चौकशी करतो. फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजे वनक्षेत्रपाल कुडाळ यांनी ताबडतोब दो इतके दिवस मिळत नाही, तो दोन तीन दिवसात त्यांनी रिपोर्ट दिला की आम्ही या संदर्भातली चौदा तारीखला सुनावणी लावली आहे, तुमची आणि त्यांची बाजू ऐकून घेऊन आम्ही निकाल देऊ. जे एक दोन आंब्याच्या फांद्या तोडलेल्या आहेत ठेकेदारांनी त्याबद्दल, परंतु त्यांचं समाधान नाही. मला वरिष्ठ अधिकारीच आले पाहिजे, तहसीलदारच आले पाहिजे. आता त्या तहसीलदारांनी काय त्यांच्या लेवलला त्यांनी काही सांगितलं असेल, नंतर त्यांनी काय त्यावेळी जर मागे घेतलं असतं तो विषय त्यांच्या त्यांच्यासाठी खूप चांगला झाला असता, म्हणजे खरोखर बा एका तरुणाने चांगल्या विषयाला हात घातला असं वाटलं असतं. परंतु दिशाहीन असं ते उपोषण होतं. थोडक्यात म्हणजे काय, त्यांचं उपोषण कशाला केलं ते त्यांचं त्यांनाच कळलेलं नाही असं वाटतं. आणि गावातील लोकांमध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूर यायला लागले. विशेष म्हणजे मला एकाच गोष्टीचं दुःख वाटतं सरपंच म्हणून, आज तालुका जिल्हा लेवलला, आज आम्ही जिल्हा लेवलच्या सुद्धा पुढे जायचं होतं पंचायत राजमध्ये, पण गटविकास अधिकारी आज कालच आम्हाला म्हणाले की आता तुम्ही मायनसमध्ये चाललाय. आता हे माझ्यासाठी नाही, गावासाठी दुःखाची बातमी आहे. पाच पंचवीस लाख किंवा पाच दहा लाख रुपये जर मिळाले असते तर गावाच्या विकासासाठी ते मिळणार होते, काय सरपंचाला बक्षीस मिळणार नव्हतं. तरी पण आम्ही प्रयत्न सोडलेले नाहीत, आम्ही यापुढेही त्या स्पर्धेमध्ये आहोत. आणि मला वाटतं लोक ते स्पर्धेत राहण्याच्या लोकांची मानसिकता आहे, ज्या उपोषणाला जे उत्स्फूर्त असा जो ते म्हणतात ना, तसा उत्स्फूर्त असा जो काही प्रतिसाद मिळाला, प्रतिसाद पाच सहा लोकांचा, त्याच्यावरून लक्षात येतं की लोक बाकीचे नव्याण्णव टक्के लोक हे आमच्यासोबत अगदी ठामपणे आहेत आणि ते पुढे आपल्या गावाच्या विकासासाठी ते निश्चितपणे या अभियानात यशस्वीरित्या काम करून आपला नंबर येणार अशी मला शक्यता वाटते आणि आम्ही ते पूर्ण करू अशी मला खात्री आहे. आता या संदर्भात जास्त काय बोलणं बोलून काय त्याचा उपयोग नाही, कारण काय थोडक्यासाठी आपल्या गावाची अब्रू ही वेशीवर टांगण्याचा प्रकार झाला. कारण काय झालं, प्रसार माध्यमाकडे जाण्यापूर्वी जर चर्चेसाठी बसण्यासाठी सुद्धा दुसऱ्या दिवशी पण मी बोलवलेलं, त्यांचे कोणी उबाठाचे सरपंच म्हणून वस्त होते, त्यांना सांगितलं की त्यांच्याशी मला बोलायचं, तुमच्याशी जर चर्चा करायची, तुमचा कोण गट येत असेल तर आपण खुली चर्चा करू, त्याच्यावर काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे त्यांना उपोषण मागे घ्यायला सांगू. तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं नाही नाही मला तुमच्याशी बोलायचंच नाही. मग माझे ग्रामपंचायत सदस्य दोषी असतील, सरपंच दोषी असतील, म्हणजे आम्ही संपूर्ण ग्रामपंचायत दोषी असेल तर तुम्हाला कोणत्या काय म्हणून विचारायला जाणार बा तुमचं उपोषण कशासाठी चाललंय. तुमचे मुद्दे आम्हाला तुम्ही लिखित स्वरूपात दिले, प्रशासनाकडे मांडले, त्या प्रशासनाने त्या त्या लोकांनी सांगितलं की हा आमच्या अखत्यारीत येत नाही. फळबाग लागवड मी सुरुवातीला सांगितलं, फळबाग लागवड ही ग्रामपंचायत स्वायत्त संस्था आहे, ती आपल्या फाय फायद्यासाठी फळबाग लागवड करू शकते. त्या फळबागात बदल करायचा असेल तर काही कल, पण आपण काय त्यामध्ये जास्त त्या फलात जात नाही मी, कारण काय आम्हाला जर कलमं तोडली असती तर मला वाटतं आजूबाजूचे लोक जे तिथले रहिवासी आहेत त्यांनी सरपंच म्हणून मला जागेवर तरी ठेवलं असतं, कारण त्यांना त्यांना माहिती आहे ना की बा वस्तुस्थिती ती जागाच मोकळी होती. आता वाहतूक करताना काम करताना थोडंफार कंपाऊंडचं नुकसान किंवा याचं म्हणजे उद्या तुम्हाला सांगतो, आता हे जे आपण पर्यटन संकुल बांधतोय, आता ही कलम आहे, त्या कलमामध्ये आपल्याला दोन एकशे रुपये महिन्याला मिळतात असा त्याचा अर्थ होतो. चार लाखाला काय ते आम्ही दोन तीन वर्षाआधी दिली, परंतु एक पर्यटन संकुल याच्यात चार रूम आपले आहेत, त्या चार रूममध्ये जर दिवशी उत्पन्न काय होईल ते मला तुम्ही सांगा. शासकीय कर्मचारी जरी राहिले, जे शासकीय कर्मचारी मालवणमध्ये राहतात निवासस्थानात एखाद्या हॉटेलवरती, तर त्यांना किती रुपये द्यावे लागतात, त्यापेक्षा ते आपल्या इथे राहिले. आणि हे काय मी मी सरपंच असे पण होणार नसतं, हे माझे प्रयत्न होते. पुढे जो कोण तरुण असेल, अन्य कोण सरपंच बसतील त्यांना एक महिन्याला किमान लाखभर रुपये, पन्नास हजार रुपये महिन्याला मिळणार असतील. जे आता अडीचशे रुपये आपल्याला कलमातून दोन अडीचशे रुपये मिळतात, ते उद्या एवढा मोठा त्या उत्पन्नाचा सोर्स आहे. आणि आता पर्यटनामध्ये काय आहे, जिल्ह्यात काय चाललंय, पर्यटनातून किती विकास होतो तुम्हाला तर कल्पना असेल. धार तारकर्ली त्या मालवण तारकर्ली देवबाग ती सोडून लोक शांततेकडे चालली, म्हणजे तिथे ग गर्दी चालली आहे. त्यामुळे आपल्या पर्यटनात आपल्या हडी गावात आजही बंडाजुवा असेल किंवा या ठिकाणी लोक येतात आणखी राहत आहेत.
आणि आता ते पर्यटन संकुल आम्ही करणार आहोत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीत होईल अशी मला खात्री आहे आणि त्याला लोकांनी दिलेली साथ आहे आणि निश्चितपणे गावच्या उत्पन्नात भर पाडण्यासाठी पुढे भविष्यात जो कोण जे कोण सरपंच म्हणून असतील त्यांची निश्चितपणे आपण उत्पन्नात वाढ करण्यासाठी ह्या संकुलाची मदत होणार एवढं निश्चित. आणि कलमं जी आहेत ती आपली पन्नास वर्षाच्या वरची कलमं आहेत, ती छाटणी करून व्यवस्थित करून अगदी त्यांची यांचा जोपासणी वगैरे करून जे करारा पुढे यापुढे करारा न देता जोपासना वगैरे करून त्याची पण उत्पन्न वाढवण्याचा आमचा मानस आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.